नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
डीपीमधील तांब्याच्या तारा चोरणारी आंतरराज्यीय टोळी केली जेरबंद, एकूण 12 गुन्हे उघडकीस. लोणीकंद व वाघोली पोलीस ठाणे हद्दीत विद्युत रोहित्र डीपीमधील तांब्याच्या तारा चोरीच्या गुन्ह्यामध्ये सतत वाढ होत असल्याने वरिष्ठांकडून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 677/2024 कलम 136 भारतीय विद्युत कायद्यासह कलम 324(3) भारतीय न्याय संहिता या गुन्ह्याचा पुढील तपास युनिट 6 गुन्हे शाखा येथे वर्ग करून समांतर तपास करण्यात येत होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस अंमलदार तनपुरे युनिट 6 गुन्हे शाखा यांना मिळालेल्या गोपनीय माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारावर युनिट 6 गुन्हे शाखा पथकाने खालील नमूद आरोपी अटक केलेली आहे. अब्रार बिलाल अहमद वय 24 वर्ष, राहणार जमुनी, तालुका बांसी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश. अफताब नियामत उल्ला खान वय 32 वर्ष, राहणार बोरीगाव शंकर मंदिराजवळ उरण, नवी मुंबई. नफीस अहमद अब्दुल वय 23 वर्ष, मूळ राहणार जमुनी, तालुका बांसी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी लोणीकंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मोबिन हमीद अब्दुल मूळ राहणार जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कोंढापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. वर नमूद अटक आरोपींकडून खालील एकूण 12 गुन्हे उघडकीस आणून त्यामधील एकूण 10,42,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सहाय्यक आयुक्त पुणे श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 6चे पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, रमेश मेमाने, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, समीर पिलाने, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, शेखर काटे, महिला पोलीस अंमलदार प्रतिष्ठा पानसरे यांनी केली आहे. वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.